मंडळी नमस्कार, व्हायरल मराठी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राज्य देश विदेशातील बातम्या बघण्यासाठी Viral Marathi News या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विशेषतः राजकारणाशी निगडीत बातम्या बघण्यासाठी Viral Marathi News या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अवघ्या काही दिवसावर महाराष्ट्राच्या विधानसभा येऊन ठेपल्या आहेत. महाविकास आघाडीसाठी आणि महायुतीसाठी दोघांसाठी प्रतिष्ठेचा विषय या विधानसभा राहणार आहेत. नक्कीच महायुतीतील घटक पक्ष असलेल्या भाजपला सध्या महाराष्ट्रात पोषक वातावरण नाही. गेल्या लोकसभेत हे लोकांनी दाखवून दिलं. फोडातोडीचं राजकारण नक्कीच महाराष्ट्रातील जनतेला पसंत आलं नाही. कुठेतरी आत्मचिंतन करण्याची गरज भाजपच्या वरिष्ठांना आहे आणि भाजपची प्रतिमा मलिन होण्याचं काम एकनाथ शिंदे व अजित पवार यांना सोबत घेऊन भाजपला फायदा झाला की तोटा हा चिंतनाचा विषय आहे. नक्कीच भाजपमधून आणि त्यांच्या सहकारी पक्षातून शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे लोकांचा कल जास्त वाढत आहे. बरीच आउटगोईंग भाजपमधून सुरू आहे आणि असाच एक नेता ठाणे जिल्ह्यातील असाच एक महत्त्वाचा नेता उद्धव ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश करणार आहेत. ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेनंतर कुणीतरी उद्धव ठाकरे यांना नेता हवा होता. नक्कीच माजी मंत्री राहिलेले भाजपचा एक नेता ठाकरे गटात लवकरच प्रवेश करणार आहेत. गणेश नाईक आणि आणि त्यांचे सुपुत्र संदीप नाईक हे ठाकरे गटात लवकरच प्रवेश करणार आहेत. गणेश नाईक तसे पूर्वाश्रमीचे शिवसेनेचे, परंतु काही कारणांनी त्यांनी पक्ष सोडला. नक्कीच गणेश नाईक आल्यामुळे उद्धव ठाकरे यांना ठाणे जिल्ह्यात बळ मिळेल का? आणि ठाणे जिल्हा हा एकनाथ शिंदे यांचा गड समजला जातो. नक्कीच गणेश नाईक त्यांचं राज्य खालसा करण्याचा प्रयत्न करतील का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? नक्कीच गणेश नाईक येण्यामुळे उद्धव ठाकरे यांना फायदा होईल का? कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया कळवा. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.